लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिरोडा येथील श्रीदेवी माऊलीचा भव्यदिव्य असा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा दिनांक 4 ते 12 मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे. या प्रसंगी 11 मार्च रोजी कोल्हापूर करवीरपीठचे शंकराचार्य यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या अनुष्ठान सोहळ्यात विविध धार्मिक, सांस्कृतिक व करमणुकीच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविक भक्तांसाठी याची देही याची डोळा अनुभव घ्यावा अशी ही पर्वणीच म्हणावी लागेल. तरी या सोहळ्यास सर्वच जिल्हावासियांनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा कमिटीमार्फत विश्वस्त मयुरेश शिरोडकर यांनी केले.
सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की तब्बल 16 वर्षानंतर आपल्या श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान, ज्या देवस्थानला ऐतिहासिक, धार्मिक आणि स्वतंत्र लढ्याची सुद्धा पार्श्वभूमी आहे, या अशा देवस्थानमध्ये आपण 2009 नंतर सहस्रचंडी अनुष्ठान सोहळा हा एक धार्मिक कार्यक्रम साजरा करायला जातोय. या सोहळ्यानिमित्त पूर्ण परिसर असेल, पंचक्रोशी असेल, आजूबाजूच्या गावातील सर्व मंडळी असतील, या सर्व गावांमध्ये एक उत्साहाचं, भक्तिभावाचं वातावरण एक तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये पण एक उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. आणि या अशा भक्तिपूर्ण वातावरणात या कार्यक्रमाची तयारी सुरू असताना आज तुमच्या या पत्रकारांच्या माध्यमातून पूर्ण जिल्हावासियांना पण या कार्यक्रमाची माहिती देताना अत्यंत आनंद होतोय की असा आपण कार्यक्रम साजरा करतोय. त्या कार्यक्रमात संपूर्ण जिल्ह्यातील भाविक असतील, आमचे मित्रपरिवार असतील किंवा नातेवाईक असतील किंवा पूर्ण ग्रामस्थ असतील, त्या सर्वांनी या कार्यक्रमाचा एक आनंद घ्यावा, या कार्यक्रमात सहभाग घ्यावा असं एक प्रथमतःच मी सर्वांना आवाहन करतो. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगायचीच थोडक्यात अशा पद्धतीची असेल की सकाळी धार्मिक विधी म्हणजे ज्याला आपण पाठ वाचन, होम हवन अशा पद्धतीने होईल सकाळी 7:30 ते 1 वाजेपर्यंत. यासाठी तब्बल 50 ते 60 ब्राह्मण वेगवेगळ्या भागातून आपल्याला या कार्यक्रमानिमित्त आपण बोलावलेले आहेत. त्यानंतर दुपारच्या वेळी नैवेद्य, महाप्रसाद ज्याला म्हणतो आपण, त्याची पण आपण या कार्यक्रमानिमित्त सर्व भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळात कीर्तन, भजन अशा पद्धतीचे कार्यक्रम होतील. रात्री 8 वाजता महाआरती होईल आणि त्यानंतर रात्र करमणुकीचे कार्यक्रम होतील. या धार्मिक कार्यक्रमाची विशेष बाब एक सांगण्यासारखी जी पूर्ण जिल्ह्यासाठी पण धार्मिकदृष्ट्या अभिमानास्पद वाटावी अशीच की करवीरपीठाचे शंकराचार्य हे आपल्याला या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. 11 तारीखला सकाळी 10 वाजता त्यांचं या ठिकाणी आगमन होईल आणि त्यांचा दर्शन सोहळासुद्धा त्यानंतर 2-3 तास या ठिकाणी असेल. आपण पूर्ण गावामध्ये आवाहन केलेलं आहे की एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम करत असताना सर्व लोकांनी शाकाहारी राहावं, म्हणजेच मांस, मटण, मच्छी, मद्य हे पूर्ण वर्ज्य करावं असं ब्राह्मणांनी आम्हाला सूचित केलेलं होतं. ग्रामस्थांची इच्छा होती आणि त्या सर्व गावातील लोकांनी यास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन ते मान्यही केलेलं आहे आणि तशा पद्धतीचं पालन हे पूर्ण ग्रामस्थ करणार आहेत. तर ही पण बाब धार्मिकदृष्ट्या अधोरेखित करण्यासारखी आहे. फक्त देवस्थानचा परिचय किंवा देवस्थानची माहिती एक दोन वाक्यात सांगावी तर 400 वर्षापूर्वीचा परंपरा किंवा 400 वर्षापूर्वीचं हे आपलं देवस्थान आहे. या देवस्थानाची विशेष बाब, जिल्ह्यात फक्त दोनच मंदिरांच्या पाषाणी मूर्ती अशा आहेत ज्या शाळीग्रामच्या आहेत. त्यात एक आसोलीची देवता नारायण देवता, श्रीदेव नारायण देवता आणि आपली श्रीदेवी माऊली, ह्या दोनच देवतांच्या मूर्ती या शाळीग्राम दगडापासून बनवलेल्या आहेत. हल्ली 2 वर्षापूर्वीच झालेल्या श्रीराम अयोध्या येथील मंदिर याची जी मूर्तीसुद्धा आहे तीसुद्धा या शाळीग्राम दगडापासूनच बनलेली आहे आणि तो दगड नेपाळ या ठिकाणीच मिळतो असं आमच्या ऐकिवात आहे. तर असं पण एक विशेष बाब आपल्या या मंदिराची आहे की अशा दगडापासून बनलेली मूर्ती आपल्या श्रीदेवीची पाषाणी मूर्ती आहे. आपल्या गावातच पंचक्रोशीत म्हणा, तालुक्यात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा असा भव्यदिव्य कार्यक्रम साजरा होतोय. दिनांक 4 मार्च ते 12 मार्च 2025 या कार्यक्रमादरम्यान तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे विविध कार्यक्रम होणार आहेत. एकंदरीत धार्मिक, सांस्कृतिक, करमणुकीचे अशा विविध कार्यक्रमांना या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला, आनंद घ्यायला, धार्मिकता म्हणजे काय हे पाहण्यासाठी निश्चितच सर्व जिल्हावासियांनी या कार्यक्रमाला भेट द्यावी, देवीचं दर्शन घ्यावं. अशा पद्धतीचं मी देवस्थान विश्वस्त व सहस्रचंडी अनुष्ठान समिती यांच्या वतीने आवाहन करतो.